असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळं साहजिकच सवन देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थ लोक येतात परीकडनं ज्यांचा काही समज नाही असे निश्वास लोकांना गोळ्या घालतात

पाकिस्तानचा नकाशा निर्देश होत ठेवा भारत आणि पाकिस्तान यांच्या मधली हे के पाकिस्तान अक्युफाईड काश्मीर की जो काश्मीरचा भाग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या आहे तिथंच हे हल्ला करण्याचे स्थान कश्मीर झाले दिशता, दिशता, तो चावन दें चावन दें दें तो ते झाल्याच्या नंतर या देशात आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये कश्मीरी जनतेच्याबद्दल सुद्धा शंका होती पण हा जो इन्सिडंट झाला दहशतवाद्यांचा तो झाल्याच्या नंतर त्याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली सवन काश्मीरवादी स्थानिक जनता ही भारत उबी रही विरुद्ध दहशतवादी अपनी तीव्र वर्ष व्यक्त की जम्मू काश्मीर की विधानसभा अधिवेशन घे में एक वर्चा हज़ार हजार हल्ला था दहशतवादा

याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला असा आपल्या सव्वीस सत्तावीस लोक उंची उंची होते त्याचा हिशोब करायला लागेल पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय दरामध्ये भारत आक्रमक आहे अस चित्र होती खबर आज यह योग्य लोग आग्रह होता दिल्ली में सर्वपक्ष बैठक बोलो बैठकी मैं मैं पक्षावती सूचना का ही स आदर होता तिथे एक विचार ने भूमिका सरकार दी अ तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारचा माग उभं हा निर्णय घेतला आणि आज या ॲक्शनच्या नंतर सवन देशवासियांची जबाबदारी राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एक होत आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या फाटीशी मजबूतीनं उभं ऐंशी भूमिका आम्हाला लोकांची आहे सर या सगळ्या आल्यानंतर अमेरिकेकडून जे काही सांगितलं गेलं की दहशतवाद विरोधी कारवाई संदर्भात आम्ही भारताच्या पाठीशी आहोत आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात या सगळ्या नाही असं आहे की आंतरराष्ट्रीय हे थोडं जखून केलं पाहिजे पण सुदैवानं या हल्ल्याच्या नंतर आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका जपान आई देश देशी भारता समर्थन दिए काजी तो करनासार गोषा की है ठीक दिखे नहीं तो ठीक है शेवटी अपने अपने देशाच महत्व अपने देशा अधिकार आशाच सार्वभौम ये जतन कराव लगे त्यासाठी जे काही जे करावं लागतील पाकिस्तानकडून आता सुरू केला गेला आहे की सिव्हिल एरियामध्ये जे हल्ले भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान जे त्यांनी सुद्धा या, याचा सडेतोड याचं सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी चिन्ह सध्या दिसत आहेत का तुम्हाला नाही आज सांगणे योग्य नाही पण सतर्क राहण्याची स्थिती हा सगळा भाग जो आहे तिथं सतर्क राहण्याची गरज आहे पाकिस्तान माहिती नाही कुठे जातील त्यांना त्यांची ताकद माहिती त्यांना भारताची ताकद माहिती आणि त्यामुळे या विषयी आपल्याला सावध जावं लागेल <laughs> सरकारची जी आता सध्याची धोरण आहे युद्धाच्या पार्श्वभूमीवर ते आंतरराष्ट्रीय धोरण जे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता स्ट्रॅटेजिकली ज्या काही मूव करण्यात आल्या गव्हर्नमेंटकडून पाण्याच्या संदर्भामध्ये असतील किंवा व्यापाराच्या निकाल सरकारने आधी घेतले एक अशी कोंडी कशी करता येईल या दिवशी काही फावले त्याच्यात काही चुकीचं नाही अशा केंद्र काही स्ट्रॅटेजी असतात युद्धाच्या काही गोष्टी नसतात तुम्ही कसं बघता गोष्टी नाही असं की एका ज्या वेळेला अशी स्थिती झाली तेव्हाही ते काही त्याही वेळेला या गोष्टी हा या सारा दहशतवादियों हल्ला नहशवाद्या भूमिका घे सकते सोर्सेस प्रधानमंत्री जी का निर्णय मैं महती नहीं नाव दोग्य थी कारण का ही निष्का वेगळेला गेलं आणि म्हणून हे नाव दिलं असेल आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळे राजकीय पक्ष जे ते सैन्याचं अभिनंदन करताना विशेष करून काँग्रेस किंवा इतर पक्ष सुद्धा थेटपणे सरकारचं किंवा मोदींचं अभिनंदन असून विरोधी पक्षाकडून केलं गेलं नाही म्हणजे

फैशन दाखा लगता किसी रिएक्शन से करता होते संगता है वातावरण पाकिस्तान मध्य सुधार मौसा वर्ग पाकिस्तान नेतृत्व हर जो दृष्टिकोण है तेजल नाराजी आता अफस होता वगैरह संगता है

डिफेंस मिनिस्ट्री प्रधानमंत्री जो कुछ कदम उठाएंगे उसका हमारा समर्थन और सहयोग रहेगा और वो कंटिन्यू किया है कल तो ये हो गया मुझे आश्चर्य नहीं लगता क्योंकि कश्मीर में जो बात हुई थी इतने लोग मारने के बाद हम नज़रअंदाज नहीं कर सकते थे कुछ ना कुछ कदम उठाने की आवश्यकता थी और संदेश देने की आवश्यकता थी ये दहशतवादी लोगों को कि ऐसे काम करेंगे तो ये देश सूख नहीं होतेगा और ये संदेश देने के लिए कदम उठाने की आवश्यकता थी मगर कदम ऐसे उठाइए कि जिसमें दहशतवादी जहाँ रहते हैं उनके वे जहाँ है रोज छोड़ कर अन्य एरिया के लोगों को कुछ तकलीफ नहीं होनी चाहिए और इसीलिए ये जो आज नई जगह सिलेक्ट किया है वहाँ दहशतवादी लोगों के वेस है चीनिंग की व्यवस्था है जो कुछ लगता है लड़ाई के लिए ये सब मटेरियल के स्टॉक वहाँ है और वहाँ ही चुनकर कॉन्सनट्रेट किया है ये बात इंडियन एयरफोर्स की अच्छी बात उन्होंने की बाकी आम लोगों को तकी ने जहाँ तफरी की जगह है वो उद्देश्य करने का काम किया है बात uh, uh, -like, अच्छी है अपना के थे। यू के में पाकिस्तान ने घुसकर खुद किया नहीं पाकिस्तान ने जो इंगली कश्मीर की जगह अकीफाई किए है और इसका इस्तेमाल भारत को जब परिस्थिति गंभीर होती है तब हमला करने के लिए जो वे यूज़ करते हैं वहाँ ही सिर्फ हमले किए हैं इसके बात साबित होती है कि भारत आम इनोसन जो स्थिति देने इनके बारे में ध्यान देकर जो कुछ किया है वो काम किया है अच्छा किया विकास सत्ताईस अट्ठाइस लोग इसमें मर गए थे जो महिला थी इसका सौभाग्य का निशाना खत्म हुआ था

की ही दहशतवादीसाठी लागतो उत्तर देण्याची होती हेच कर्तव्य आता सवन देशवासीनं जी काही समस्या उद्या निर्माण होण्याची शक्यता असेल तर सावध राहणं सहकार्य करणं एक रण हे सगळं करावं लागेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांचं सहकार्य गव्हर्नमेंट राहील